नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पंतप्रधान Narendra Modi America दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्यासह अनेक नेत्यांच्या त्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत. We missed you a lot असं म्हणत राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदी यांना जी मिठी मारली, जे आलिंगन दिलं, त्या आलिंगनाची बरीच चर्चा सुरू आहे. दोन्ही नेत्यांनी बऱ्याच घोषणा केलेल्या आहेत. यातल्या काही घोषणा अत्यंत खास आहेत. भारताचे जे नाठाळ शेजारी आहेत त्यांना वठणीवर आणण्यासाठी या घोषणांचा उपयोग होणार आहे. पंतप्रधानांच्या America दौऱ्याच्या दरम्यान राष्ट्राध्यक्ष ट्रम्प टेरिफबद्दल नेमकं काय बोलतात याच्याकडे सगळ्या भारताचं लक्ष होतं. भारताच्या अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या घोषणा या दौऱ्याच्या दरम्यान होणं अपेक्षित होतं. मोदी अमेरिकेत येण्याच्या आधी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी रेसिप्रोकल टेरिफचं धोरण जाहीर केलं होतं. म्हणजे आम्ही आमच्या वस्तू जेव्हा तुमच्याकडे निर्यात करतो तेव्हा तुम्ही जेवढा कर आमच्या वस्तूवर लावाल तेवढाच कर आम्ही तुमच्या वस्तूवर लावू, असा या धोरणाचा अर्थ. अमेरिकेच्या दृष्टीने भारताशी व्यापार हा घाटे का सौदा आहे. भारताची अमेरिकेमध्ये जितकी निर्यात होते त्या तुलनेमध्ये आयात खूपच कमी होते आणि हाच Donald Trump यांचा आक्षेप आहे. भारतातून दरसाल अमेरिकेमध्ये 87 अब्ज डॉलरची निर्यात केली जाते आणि अमेरिकेची जी ट्रेड डिफिसिट आहे, व्यापारी तूट आहे, ती जवळजवळ 45 अब्ज डॉलर इतकी प्रचंड आहे आणि ही जी तूट आहे ती भरून निघावी हा Donald Trump यांचा आग्रह आहे. अमेरिकेची जी व्यापारी तूट आहे ती निश्चितपणे भरून येऊ शकते. अमेरिकेकडे प्रचंड मोठे तेलसाठे आहेत. एकेकाळी America तेलाची निर्यातसुद्धा करायची, परंतु डेमोक्रॅटची सत्ता आल्यानंतर पर्यावरणवाद्यांच्या दबावाखाली अमेरिकेने तेलाचं उत्खनन बंद केलं आणि त्यामुळे स्वाभाविकपणे निर्यातसुद्धा बंद झाली. Donald Trump सत्तेवर आल्यानंतर त्यांनी पर्यावरणवाद्यांचा हा दबाव साफ झुगारून लावला, धाब्यावर बसवला. त्यांनी जाहीर केलं की अमेरिकेमध्ये प्रचंड मोठे तेलसाठे आहेत, या तेलाचं आम्ही उत्खनन करू आणि जगभरातल्या देशांना हे तेल आणि नॅचरल गॅस विकू. भारताला इंधनाची मोठी गरज आहे. सध्या ही गरज भागवण्याचं काम रशिया आणि सौदी अरेबिया हे देश करतायत. या दोन देशातून भारत तेलाची आयात करतो आणि नॅचरल गॅससाठी भारत कतारवर अवलंबून आहे. या दोन्ही गोष्टी अमेरिकेकडून आयात करणं शक्य आहे आणि त्याच्यामुळे भारताची जी व्यापारी तूट अमेरिकेला जाणवते ती तूट सहज भरून काढता येईल. अमेरिकेला भारतामध्ये तेल आणि नॅचरल गॅस विकायचे आहे, तशी शस्त्रास्त्रसुद्धा विकायची आहेत. भारताला सुद्धा अमेरिकेची आधुनिक शस्त्र हवी आहेत. या शस्त्र निर्मितीचं तंत्रज्ञानसुद्धा हवं आहे. भारताच्या हिंदुस्तान एरोनॉटिक्सने तेजस या लढाऊ विमानांची निर्मिती केली खरी, परंतु याची जी इंजिन आहेत ती अजून भारतात बनवणं आपल्याला शक्य झालेलं नाही आहे. या इंजिनांसाठी भारताने अमेरिकेच्या जनरल इलेक्ट्रिक्स या कंपनीशी करार केला, परंतु बायडन प्रशासनाने हा करार खुंडीला टांगून ठेवला. भारताला भविष्यामध्ये अडीच आघाड्यांवर युद्ध लढावं लागेल असं भारतीय सेनाधिकाऱ्यांचं मत आहे आणि त्याच्यासाठी भारताला लढाऊ विमानांच्या 41 स्क्वॉड्रनची आवश्यकता आहे. सध्या आपल्या हवाई दलाकडे फक्त 31 स्क्वॉड्रन उपलब्ध आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच जुन्या रशियन विमानांचा समावेश आहे. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये चीनने आपल्या संरक्षणाची जी तरतूद आहे ती 231 अब्ज डॉलर इतकी प्रचंड ठेवलेली, त्या तुलनेमध्ये भारताची जी तरतूद आहे ती फक्त 75 अब्ज डॉलर इतकी मर्यादित आहे. चीनने 6व्या पिढीचं लढाऊ विमान तयार केलेलं आहे. हे विमान अर्थात स्टेल्थ विमान आहे. म्हणजे हे विमान जेव्हा भारताच्या आकाशात असेल तेव्हा भारताच्या रडार यंत्रणांना ते पकडता सुद्धा येणार नाही. त्यामुळे भारताच्या दृष्टीने ही खूप मोठी डोकेदुखी झालेली आहे. भारताला सुद्धा स्टेल्थ विमानांची गरज आहे आणि ही गरज भागवण्याची क्षमता अमेरिकेत आहे. Donald Trump यांनी मोदी यांच्या America दौऱ्याच्या दरम्यान भारताला आम्ही F-35 ही स्टेल्थ विमानं देऊ करू अशा प्रकारची घोषणा केलेली आहे आणि भारताच्या दृष्टीने ही अत्यंत समाधानाची बाब आहे. देशांतर्गत लढाऊ विमानं निर्माण करण्याची भारताची जी योजना आहे ती अत्यंत संथ गतीने प्रगती करते आहे. ही वेळापत्रकाच्या तुलनेमध्ये खूपच रखडलेली आहे. भारताने एमका हे 5व्या पिढीचं लढाऊ स्टेल्थ विमान तयार करायला घेतलेलं आहे, परंतु हे विमान जेव्हा प्रत्यक्षात तयार होईल तोपर्यंत 2035 हे वर्ष उजाडलेलं असेल. म्हणजे भारताला अजून 10 वर्ष थांबावं लागेल. त्यामुळे भारताला स्टेल्थ विमानांची तातडीने गरज आहे आणि ही गरज भागवण्याची क्षमता आज मितीला फक्त अमेरिकेकडे आहे. मोदी America दौऱ्यावर निघाले तेव्हा F-35 बद्दल या दौऱ्यामध्ये चर्चा होणार, लढाऊ विमानांच्या खरेदी विक्रीबद्दल या दौऱ्यामध्ये चर्चा होणार हे अपेक्षित होतं. परंतु America F-35 भारताला देऊ करेल की नाही याच्याबद्दल प्रचंड साशंकता होती. परंतु चर्चा होण्याच्या आधीच Donald Trump यांनी ही विमानं आम्ही भारताला देऊ इच्छितो अशा प्रकारची घोषणा केलेली आहे आणि भारताच्या संरक्षण सज्जतेच्या दृष्टीने ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. F-35 stealth लढाऊ विमानांचा अमेरिकेच्या सोबत करार होणं ही भारताच्या दृष्टीने निश्चितपणे एक महत्त्वाची बाब ठरणार आहे. परंतु तेवढीच महत्त्वाची बाब आहे GE बरोबर आपला जो करार झालेला आहे तेजसच्या इंजिनाबाबत, त्या कराराची पूर्तता. हा करार आधीच 2 वर्ष रखडला आहे. ही इंजिनं भारताला तातडीने मिळण्याची गरज आहे आणि मोदी त्या दृष्टीने सुद्धा Donald Trump यांच्याशी चर्चा करतील अशी अपेक्षा आहे. भारताला अमेरिकेकडून आधुनिक ड्रोन्स हवी आहेत, रडार यंत्रणा हवी आहे, बऱ्याच गोष्टी हव्या आहेत आणि त्या सगळ्या बाबतीत या दौऱ्यामध्ये चर्चा होईल आणि भारतीय संरक्षण दलांची, विशेषतः हवाई दलाची जी काही उपासमार सुरू आहे ती उपासमार बंद होईल अशी अपेक्षा आहे. संरक्षण सज्जतेसाठी भारताला अमेरिकेची साथ हवी आहे. ही साथ लढाऊ विमानांसाठी हवी आहे, आधुनिक शस्त्रांसाठी हवी आहे, ही साथ तंत्रज्ञानासाठी हवी आहे, ही साथ हवी आहे आत्मनिर्भर भारतचा जो संरक्षण विषयीचा आयाम आहे त्यासाठी. ही साथ जर मिळाली तर चीनची जी दादागिरी आहे त्या दादागिरीला चाप लावणं भारताला शक्य होणार आहे. पाकिस्तानचा जर विचार केला तर भारताची संरक्षण सज्जता आणि पाकिस्तानची संरक्षण सज्जता याची तुलनाच होऊ शकत नाही. परंतु आज चीनचा जर विचार केला तर चीन आज निश्चितपणे भारतापेक्षा वरचढ आहे. मुंबईवर 26/11 रोजी झालेल्या हल्ल्यातला एक प्रमुख आरोपी तहवूर राणा याला भारताच्या स्वाधीन करण्याची घोषणा Donald Trump यांनी केलेली आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची घोषणा आहे.
मुंबईवर जो 26/11ला हल्ला झाला होता त्या हल्ल्याच्या निमित्ताने भारतामध्ये Hindu दहशतवाद आहे हे सिद्ध करण्याचा Congress चा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नांना पाकिस्तानमधून कितपत हातभार लागला होता ही बाब तहूर राणा भारतात आल्यानंतर स्पष्ट होणार आहे. या हल्ल्यातला एक आरोपी अजमल कसाब जर भारताच्या हाती जिवंत लागला नसता तर कदाचित Hindu दहशतवाद ही संकल्पना सिद्ध करण्याचा Congress ने ताकदीने प्रयत्न केला असता. मोदी आणि ट्रम्प भेटीचे अनेक शुभ परिणाम भारतीयांना येत्या काळामध्ये दिसू शकतील. गुरुपतवंत सिंग पन्नू हा खलिस्तानी दहशतवादी अमेरिकेमध्ये बसून भारताला धमक्या देत होता, भारतामध्ये घातपात घडवण्याच्या बाता करत होता. बायडन प्रशासनाच्या काळामध्ये हा दहशतवादी प्रचंड सोकावलेला, शिफारलेला, त्याच्या कारवायांना सुद्धा भविष्यामध्ये अमेरिकेत चाप बसू शकेल अशी शक्यता आहे. मोदी ट्रम्प भेटीत जसं चीन आणि पाकिस्तानच्या कारवायांना चाप बसवणाऱ्या घोषणा आल्या, तशीच एक घोषणा बांगलादेशच्या संदर्भात झालेली आहे. बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस सत्तेवर आल्यानंतर भारताच्या डोक्याला प्रचंड मोठा ताप वाढलेला आहे. हे सत्तांतर जे घडवलं ते बायडन प्रशासनाने, बायडन प्रशासनाच्या डीप स्टेटने मोहम्मद युनुस नावाचा मोहरा हाताशी धरला आणि शेख हसीना यांचं सरकार उलथवून लावलं. मोहम्मद युनुस जेव्हापासून सत्तेवर आले आहेत तेव्हापासून हिंदूंचं वित्त आणि जीवित बांगलादेशमध्ये सुरक्षित नाही आहे. Hindu मंदिरांवर वारंवार हल्ले होत आहेत. जेव्हा ट्रम्प यांना या संदर्भात प्रश्न विचारला गेला तेव्हा ट्रम्प यांनी दिलेलं उत्तर मासलेवाईक आहे. ट्रम्प असं म्हणाले की बांगलादेशचा प्रश्न मी मोदींवर सोपवतोय. ट्रम्प यांच्या या विधानाचा नेमका अर्थ काढणं खूप कठीण आहे. उद्या जर भारताने मोहम्मद युनुस यांना ठेचलं तर America मध्ये पडणार नाही असा या विधानाचा अर्थ काढता येईल का? कदाचित काढता येईल आणि कदाचित नाहीसुद्धा. कदाचित या विधानाचे वेगळे काही अर्थ काढणं शक्य आहे. ट्रम्पना भेटण्यापूर्वी मोदी तुलसी गबार्ड यांना भेटल्या. तुलसी गबार्ड यांच्याकडे अमेरिकेच्या गुप्तचर संस्थांची, यंत्रणांची जबाबदारी आहे. त्यामुळे ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे आणि अत्यंत सूचकसुद्धा. अमेरिकेच्या अध्यक्ष निवडणुकीपूर्वी Donald Trump यांनी घोषणा दिली होती, मेक America ग्रेट अगेन, अर्थात मागा. नरेंद्र मोदींना भारताला विश्वगुरुपदी बसवायचं आहे, अर्थात मेक India ग्रेट अगेन म्हणजे मिगा. या मागा आणि मिगामध्ये काही संघर्ष आहे का? तर मोदींच्यामध्ये असा संघर्ष अजिबात नाही आहे. उलट या दोन्ही संकल्पना एकमेकांना पूरक आहेत आणि याच्यातून एक जबरदस्त आणि मजबूत भागीदारी निर्माण होऊ शकते, जी भागीदारी विश्वाचं कल्याण करू शकते. मोदी यांच्या America दौऱ्यावर या व्हिडिओच्या माध्यमातून दृष्टिक्षेप टाकण्याचा प्रयत्न केला. या दौऱ्यामध्ये बरंच काही घडलं आहे आणि ते हळूहळू जनतेच्या समोर येईलच. या दौऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, आपली मतं व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.